शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष बारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, त्याचबरोबर खात्रीशी रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे श्री भांलच्रर पेडणेकर, मुक्काम पोस्ट होडावडे, सिंधुदुर्ग, सावंतवाडी. आता हे काका मुंबईला असतात, त्यांची शेती जी आहे ती गावे आहे होडावड्यामध्ये. आणि सरांनी आता जे कंपाऊंडसाठी मोहगणीचं नियोजन केलेलं आहे. कोकणामध्ये गाडी चाललेली आहे आपली. मोहगण्याचं जे रोप आहे 1.25 वर्षाचं रोप आहे. रोपाची किंमत 50 रुपये असते. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला ह्याला अनुदान घेता येतं वन शेतीकडून. हे जे रोप आहे ह्याला आपण कंपाऊंडला जर लावलं 6-6 फुटाला तर झाड सरळ वाढतं. आपण 20 वर्षापूर्वी बेळंकीमध्ये रोपं दिलेली आहेत आणि ती झाडं एक झाड 14,000 रुपयाला विकलं गेलेलं आहे. बेळंकीमधलं 200 रोपं कंपाऊंडला लावलेली आहेत. याच व्हिडिओमध्ये आपल्याला त्याचं पण लाईव्ह बघता येतील. आता महोगणी म्हटलं तर हे झाड सरळ वाढतं, याला जनावर खात नाहीत आणि एकदा झाड जगलं की सरळ वाढतं. एका वर्षात ते 20-22 फूट उंची वाढते, 2 वर्षात उंची पूर्ण होते आणि साधारण आपल्याला 10 ते 12 वर्षामध्ये झाड तयार होते. आता 10-12 वर्षामध्ये झाड तयार झाल्यानंतर जोपर्यंत आपण जेवढी वर्षे ठेवतो आहे कंपाऊंडला ह्याला तारा जर मारल्या तर आपल्याला सिमेंट पोल लावायची गरज नाही. त्याचबरोबर जे आपले डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमन लोक आहेत ज्यांना शेती करायला वेळ नाही, अशा लोकांनी एकदा पावसाळ्यामध्ये ही लागवड केली कंपाऊंडसाठी तर कोनोकार्पस आपल्याला चालू शकते. त्याचबरोबर आपल्याला ही जी रोपं आहेत ही रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. जर प्लॉटमध्ये लागवड केली तर 8 बाय 8वरती लागवड करायची, एकरामध्ये 650 रोपं लावू शकतो. त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये मसाले झाड असतील, तसेच इथं आंतरपिकं असतील ही घेता येतात. आता सिलेक्शन करून रोपं भरली जातात. बघू शकतो आपण खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. पूर्ण जे रोप आपल्याला खराब वाटते ते बाजूला काढलं जातं. त्यासाठी आमच्या साबळे मॅडम ज्या आहेत, ज्या आमच्या गाडी मोजण्याचं भरण्यासाठी काम करत असतात, अशा साबळे मॅडम, त्याचबरोबर ह्या बाबी आमच्या ज्या आता रिटायर आलेल्या आहेत आणि ह्या UP बिहारच्या बाबी बघू शकताय. अशा प्रकारचे लोडिंग. संभाजी सर, किती पाटे झाल्या?
आत्ताची ही आठवी पाटी.
आठवी पाटे. ते रोप द्या त्या मॅडमना, रोप द्या ते पडलेलं. बघू शकताय महोगणी कशी रोप असतात. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं.
हा, 200 झाला.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे आपली. 1982ची सरकार नर्सरी आहे.
8 झाले, 8.
त्याचबरोबर खात्रीशीर रोपावर आता महोगणी जर म्हटलं तर महोगणीबरोबरच आपल्याला चंदन शेतीमध्ये पण महोगणी लावू शकतो आपण, कारण महोगणीच्या झाडाला फांदी नसते, सरळ वाढतं झाड. त्यामुळे आपल्याला शेतामध्ये दुसऱ्याच्या पिकाला वसप होईल असं होत नसते, त्यामुळे आपण कंपाऊंडलाही लावू शकतो.
त्याचप्रकारे जंगली झाड आहे, एकदा जगलं म्हणलं की रोप वाढत जातं. आता हे रोप लावताना आपल्याला जो खड्डा घ्यायचा आहे तो 1 बाय 1 बाय 1 फुटाचा खड्डा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, सिमेंट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंची आळवणी दुसऱ्या सातव्या दिवशी द्यायची आहे. एक महिन्यानंतर त्याला DAP दिलं, मातीची भर लावली की रोपं वाढायला चालू होतात चांगली. त्याचबरोबर पान कडवट असल्यामुळे याला जनावर खात नाहीत आणि एक वर्षामध्ये आपण त्याला मोहगणीचं जे झाड आहे त्याच्यामध्ये तारा मारून कंपाऊंड करू शकतो. ही जी आफ्रिकन महोगणी आहे ही आतून लाल असते आणि बाजारपेठेत त्याला चांगली मागणी असते. जर आपण शेतीच्या कंपाऊंडला लावल्यानंतर 12 ते 15 वर्षामध्ये झाड तोडायला गेलं तर सरासरी एक झाड आपल्याला आजच्या हिशोबामध्ये कमीत कमी 15 ते 18 हजार रुपयाला झाड विकलं जाते. ह्याचा वापर जर म्हटलं तर जहाज बांधणीसाठी ज्या बोटी बारंबार 24 तास पाण्यात राहतात, पाण्याचा मारा तर लाकूड खराब होत नाही, त्यासाठी वापरलं जातं. त्याचबरोबर रेल्वेचे जे रुळाचे बर्थ असतात, जे आपण रेल्वे धावत असते ते रुळाच्या खाली जे वापरलं जातं लाकडी, त्यासाठी पण आपल्याला मोहगणीचा वापर होतो. त्याचप्रकारे ट्रकच्या बॉड्या असतील, फर्निचर असेल, सोफासेट असेल, ह्याच्या आतल्या बाजूला आणि बाहेरील आवरण हे आपण सागवानचं हे करत असतो.
का बात्या
तर अशा प्रकारे मोहगणीला चांगलं हे आहे.
खाली 250 झाला.
त्याचबरोबर मोहगणीची लागवड आपण शेतीमध्ये उत्पादन करण्यासाठी त्याचबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. महोगणी झाड म्हणलं तर हे झाड सरळ असल्यामुळे आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण जे बघत आहोत, मोहगणीच्या झाडाला आपल्याला जी वाढ आहे ही झपाट्यानं असते आणि मेन म्हणजे याला फांदी नसते, फक्त पानं असतात आणि याला जनावर खात नसल्यामुळे आपल्याला हे एक प्लस पॉईंट आहे की आपण सरळ झाड वाढत असल्यामुळे कंपाऊंडसाठी याचा वापर करू शकतो किंवा शेती म्हणून जर लागवड केली तर 10-12 वर्षामध्ये 15 ते 18 हजार रुपयाला झाड विकलं जाणारं हे महोगणी झाड आहे. याचबरोबर आपण आपल्याकडे जी रोपं मिळतात, 1982ची नर्सरी असल्यामुळे टोटल 5000 व्हरायटी 5 वर्षापर्यंत रोपं मिळतात. त्यामध्ये फळझाडे असतील, आंबा, नारळ संकरित, बुटके लोटन, त्याचबरोबर चिंच असेल PKM, आवळा असेल NH 7, NH 4, लिंबू, कागदी लिंबू असेल, साई सरबती, मार्केट लिंबू कलमाचा जो असतो तो, त्याचबरोबर जांभळ, सफेद जांभळ असेल, कोकण भाडोली जांभळ असेल, हे सर्व रोपं आपल्याकडे मिळतात आणि शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला फळबाग योजनेमध्ये अनुदान घेता येतं. आता जे पेडणे काकांचं लोडिंग चाललेलं आहे बघू शकतो आपण. काकांनी सकाळी बुकिंग केलेलं आहे, आज पर्यंत लोडिंग चाललेलं आहे. एवढी फास्ट सर्व्हिस आहे आणि काकांना आपण खत पाण्याचं शेड्यूल दिल्यामुळे अशा प्रकारचे नियोजन काकांनी 500 रोपं घेतलेले आहेत, त्याचबरोबर इतर झाडं पण घेतलेले आहेत. बघू शकतो आपण शेतकरी बंधू, महोगणी झाड म्हटलं तर इतर कंपन्यासारखं आम्ही चुकीचं काही सांगत बसत नाही की कार्बन क्रेडिट आहे, त्याला ते एवढा वापर होतो, तेवढा वापर होतो. चुकीचं न सांगता रिअल बिझनेस केला जातो. शेतकरी जगला तर नर्सरी चालणार. ह्यानुसार आपल्याला पूर्ण जे मोहगणीचं आहे हे फक्त आपल्याला 12 ते 15 वर्षामध्ये झाड विकता येईल आणि 15 ते 18 हजार रुपयांना आजच्या भावानुसार हे झाड विकलं जाईल. हे शेतकरी बंधूंना जो बिझनेस आहे हा रिअल बिझनेस असल्यामुळे आता याचबरोबर आपण बाजूला अरबा सर सफेद चंदन दाखवा जरा. सफेद चंदन म्हटले त्याला होस्ट प्लांट लावले पाहिजेत. 10 बाय 10वरती लागवड, त्यामध्ये आपण महोगणी घेऊ शकतो. त्याचबरोबर रक्तचंदन म्हटलं तर ही 2 वर्षाची रोपं आहेत. त्याच व्हिडिओमध्ये आपल्याला 3 वर्षाची पण रोपं बघता येतील. ओपन प्लेसला रोपं असतात. त्याचबरोबर त्या बाजूला मधुकामिनीची जी रोपं आहेत ती पण बघू शकतो आपण, जी बुकेसाठी वापरली जातात. त्याचबरोबर त्याला बाजारमध्ये चांगली मागणी आहे आणि पैशा झाड म्हणतात मधुकामिनी. असं आपण मोहगणीमध्ये जरी लागवड केली मधुकामिनीची तरी चालू शकतं. अशा प्रकारे सर्व नियोजन आपल्याला सल्ला मार्गदर्शन हे मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.